हिंदू धर्मात सर्व देवतांची स्वतःची वाहने आहेत. जसे भगवान विष्णूंचे वाहन गरुड आहे, तसेच माता लक्ष्मीचे वाहन घुबड आहे, भगवान गणेशाचे वाहन उंदीर आहे, तसेच भगवान शिवाचे वाहन नंदी आहे. प्रत्येक शंकराच्या मंदिरात नंदीला आपण पाहतो. भगवान शंकर तपस्वी असल्यामुळे ते सदैव समाधीत लीन असतात. अशा स्थितीत त्यांच्या समाधीत आणि तपश्चर्येमध्ये कोणताही अडथळा येऊ नये म्हणून फक्त नंदीच आपली इच्छा महादेवांना सांगतात. म्हणूनच लोक मंदिरात गेल्यावर आपली इच्छा नंदीच्या कानात सांगतात. असे केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तुम्हाला माहीत आहे का की नंदी भगवान शंकराचे वाहन कसे बनला? चला तर जाणून घेऊया महादेव आणि नंदीची ही पौराणिक कथा. एका आख्यायिकेनुसार ब्रह्मचारी व्रत पाळणाऱ्या ऋषी शिलाद यांना आपल्या मृत्यूनंतर आपला वंश संपुष्टात येईल अशी भीती वाटू लागली. या भीतीमुळे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी ऋषी शिलादांना दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले. शिलाद मुनींनी भगवान शंकराकडे वरदान म्हणून पुत्र मागितला. भगवान शिव शिलाद मुनींची इच्छा पूर्ण होईल असे सांगून अंतर्धान पावले. दुसऱ्या दिवशी शिलाद ऋषी एका शेतातून जात होते. शेतात नवजात अर्भक असल्याचे त्यांनी पाहिले. ते मूल खूपच सुंदर आणि आकर्षक होते. एवढ्या लहान मुलाला इथे कोणी सोडले असा प्रश्न त्यांना पडला. तेवढ्यात भगवान शंकरांचा आवाज आला, शिलाद, हा तुझाच मुलगा आहे. हे ऐकून ऋषी शिलादांना खूप आनंद झाला आणि ते बाळ ते घरी घेऊन आले. त्या मुलाचे नाव त्यांनी नंदी ठेवले. संस्कृतमध्ये नंदी म्हणजे आनंद किंवा प्रसन्नता. शिलाद ऋषींनी नंदीला सर्व वेद आणि पुराणांचे ज्ञान दिले. एकदा दोन संन्याशी शिलादांच्या घरी पोहोचले. नंदीने वडिलांच्या सांगण्यावरून त्या संन्याशांची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संन्याशांनी शिलाद ऋषींना दीर्घायुषी होण्याचा आशीर्वाद दिला, पण नंदीला त्यांनी कोणताही आशीर्वाद दिला नाही. ऋषी शिलादांनी संन्याशांना याचे कारण विचारले तेव्हा संन्याशांनी सांगितले की नंदी अल्पायुषी आहे, म्हणून आम्ही त्याला आशीर्वाद देऊ शकत नाही. हे ऐकून शिलाद ऋषी काळजीत पडले. नंदीने वडिलांना चिंतेचे कारण विचारले तेव्हा वडील म्हणाले की संन्याशांनी तुझ्या अल्पायुष्याबद्दल मला सांगितले आहे, त्यामुळे मला काळजी वाटते आहे. हे ऐकून नंदी हसू लागला आणि म्हणाला की मी भगवान शंकरांच्या कृपेने जन्माला आलो आहे आणि आता तेच माझे रक्षण करतील. यानंतर नंदीने भगवान शंकरांची स्तुती सुरू केली आणि कठोर तपश्चर्या केली. कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, वत्सा, वरदान माग. तेव्हा नंदी म्हणाला की मला आयुष्यभर तुमच्या सहवासात राहायचे आहे.
नंदीची ही भक्ती पाहून ते प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले, तू माझे वाहन होशील आणि नेहमी माझ्याबरोबर राहशील. त्यांनी त्यांच्या गणातील सर्वोत्तम गण म्हणून त्याला पदवी दिली. नंदी हे शक्ती आणि परिश्रमाचे प्रतीक मानले जाते. नंदीला शिवाचे निवासस्थान असलेल्या कैलासाचा द्वारपाल मानले जाते. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष बाहेर पडल्यानंतर भगवान शिवांनी ते पिऊन जगाचा उद्धार केला, हे तर आपण जाणतोच. यावेळी विषाचे काही थेंब जमिनीवर पडले होते, ते थेंब नंदीने पिले. नंदीची ही प्रेम आणि आपुलकी पाहून भगवान शंकरांनी नंदीला महान भक्त होण्याची पदवी दिली. भगवान शंकरांची पूजा करण्यासोबतच लोक त्यांचीही पूजा करतील असेही ते म्हणाले. त्याचमुळे मंदिरात महादेवांबरोबरच नंदीलाही अभिषेक केला जातो. भगवान शंकरांनी नंदीला हे वरदान देखील दिले की जिथे नंदी वास करेल तिथे शिवाचाही वास असेल. हेच कारण आहे की प्रत्येक मंदिरात किंवा शिवालयात जेथे शिव आहे तेथे नंदी आहे आणि जेथे नंदी आहे तेथे भोलेनाथ असणारच. शैव परंपरेत नंदीला नंदीनाथ संप्रदायाचे मुख्य गुरु मानले जाते. प्राचीन काळात चार वेदांबरोबरच इतर चार धर्मग्रंथही लिहिले गेले. त्यात धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, कामशास्त्र आणि मोक्षशास्त्र हे आहेत. यापैकी नंदी हा कामशास्त्राचा रचनाकार मानला जातो. वेदांमध्ये बैलाला धर्माचा अवतार मानले आहे आणि गाय ही जगाची माता मानली आहे. वेदांनी बैलाला गायीपेक्षा अधिक मौल्यवान मानले आहे. सामान्यतः बैलाचे चारित्र्य हे शांत आणि उत्कृष्ट समर्पित असे म्हटले जाते. याशिवाय ते बल आणि सामर्थ्याचे प्रतीक देखील आहे. महादेवांप्रमाणेच बैल देखील आसक्ती आणि भौतिक इच्छांच्या पलीकडे राहणारा प्राणी मानला जातो. या साध्या प्राण्याला जेव्हा राग येतो तेव्हा मात्र तो सिंहाशीही भिडतो. बैलाला महिष असेही म्हणतात. त्याचमुळे भगवान शंकरांचे नाव महेश देखील आहे. या सर्व कारणांमुळेच भगवान शंकरांनी बैलाला म्हणजेच नंदीला आपले वाहन बनवले आहे. नंदीची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.